रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात संबळाच्या निनादात आणि मंत्रोच्चारात ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाची विधिवत पूजा झाली. या पूजनाने यात्रेतील धार्मिक विधींना प्रारंभ झाला. शनिवारच्या तैलाभिषेकापासून यात्रेची सुरुवात होणार आहे. अक्षता सोहळ्याच्या आधी नववधूवरांना पाहुण्यांच्या घरी बोलावून जेवण घालण्याची प्रथा परंपरा आहे. गुरुवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास मानकरी शिवशंकर कंठीकर हे उत्तर कसब्यातील शिवानंद हिरे हब्बू यांच्या वाड्यातून सिद्धेश्वरांच्या हातातील योगदंड शेटे यांच्या वाड्यात घेऊन आले. त्यानंतर सागर हिरे हब्बू, सुरेश हब्बू, मनोज हब्बू, तम्मा हब्बू, सदानंद हब्बू, राजेश हब्बू, विश्वनाथ हब्बू हे शेटेवाड्यात आल्यानंतर योगदंडाला चौरंगी पाटावर ठेवून विभूती, कुमकुम, फुले वाहून संबळाच्या निनादात काही विधी पार पडले.
आज शेटेवाड्यामध्ये आपण इथे योगदंडाची पूजा करून, हब्बूरायांचे पाद्यपूजा करून महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आजच्या प्रसंगाचं महत्त्व म्हणजे जो महाराजांची यात्रा सुरू होते आता आणि अक्षता सोहळा असतो हे सर्वांना माहिती आहे. अक्षता सोहळ्याच्या आधी नवरदेव, नातेवाईक यांना, जवळच्या लोकांना बोलवून केळवणाचा कार्यक्रम करून त्यांना जेवण कर जेवण देण्याचा जो कार्यक्रम असतो तो इथे गेले शेकडो वर्षांपासून शेटेवाड्यात चालत आलेला आहे. अशी आख्यायिका आहे की सिद्धेश्वर महाराज स्वतः इथे ह्या ठिकाणी येऊन गेले आहेत आणि तेव्हापासून आमचे पूर्वज इथे ही प्रथा चालू ठेवलेली आहे. गेली दहा वर्ष दहा ते बारा वर्ष झाले मला हा मान मिळाला आणि महाराजांची सेवा माझ्या हातून घडते याबद्दल मी स्वतःला स्व भाग्यवान समजतो. वर्षाची सुरुवात महाराजांच्या सेवेतून चालू होते आणि वर्ष अशा प्रकारे पूर्ण वर्ष सेवा करायचा योगदान मिळावा अशी मी महाराजांचरणी प्रार्थना करतो.
यावेळी ॲडव्होकेट रितेश थोबडे, श्रद्धा रितेश थोबडे यांनी हिरे हब्बू व हब्बू मंडळींची पाद्यपूजा केली.
शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेचे धार्मिक विधींना आजपासून प्रारंभ झालेला. शेकडो वर्षापासूनची परंपरा या शेटे घराण्यामध्ये आज योगदंडाच्या पूजेने सुरुवात झालेली आहे. मानकरी रितेश थोबडे यांनी हिरे हब्बू हब्बू यांच्या उपस्थितीमध्ये योगदंडाची पूजा करून, हिरे हब्बू हब्बू यांची पादपूजा करून या महायात्रेचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे.
या अशा शुभप्रसंगी या सिद्धरामेश्वराच्या चरणी आपणा सगळ्यांतर्फे आमचं घराण्याचं हेच मागणं आहे की आपण पाहिलेलं आहे, दोन वर्षापूर्वी कोरोनाच्या महामारीने सगळ्या जगाला व्यापलं होतं. आता कोरोनाचा पुन्हा उद्भव होतो की काय अशी शंका प्रत्येकाच्या मनात येत आहे. अशी कोणतीही महामारी सोलापूर नव्हे तर भारताला नको, जगालाही नको. आणि आम्हा सगळ्यांचं एकमेकाचं बंधुभावाचं नातं जे आहे ते यापुढे देखील सिद्धरामेश्वरांनी आमच्यावरती आशीर्वाद देऊन कायम ठेवावा. सोलापूरचं जलसंकट सिद्धरामेश्वरांनी दूर करावं अशी आपल्या सगळ्यांतर्फे त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आपणा सगळ्यांना शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या शुभेच्छा देतो.